शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे 10 नोव्हेंबर 2025. काल आपल्याला सोयाबीन बाजारभावामध्ये मुहूर्त भाव हा पाहायला मिळाला. म्हणजेच आता आजचे भाव काय असणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे 10 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच वेळा असं झालं असेल की सोयाबीनमध्ये तुम्हाला उच्चांकी दर पाहायला मिळाला आहे. अगदी 5,000पासून 8,500पर्यंत बरेचसे सोयाबीन शेतकऱ्यांना हा दर मिळाला आहे. पण याच्यामागे किती तथ्य आहे किंवा याचं कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर यामागे पहिलं कारण म्हणजे मुहूर्त भाव. आता मुहूर्त भाव कसा असतो, तर पहिल्या दिवशी साधारण शेतकऱ्यांना चांगला भाव दिला जातो. का? तर त्या दिवशी एक मुहूर्त असतो किंवा त्या दिवशी सगळ्यांची दुकानं चालू होतात किंवा त्या दिवशी सगळ्या कंपन्या चालू होतात म्हणून. पण हा दर शेवटपर्यंत राहील का? तर याच्यामागे एक साहजिक कारण आहे. यावर्षी सोयाबीनला भाव मागच्या वर्षीपेक्षा थोडे तेजीत राहतील. याचं कारण असं की प्रत्येक वर्षी सगळी धोरणं लावली जात नाहीत किंवा त्यामागे मग पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, या परिस्थितीमुळं सोयाबीनमध्ये दरवर्षी पाहिजे तेवढा सोर्स यावर्षी उपलब्ध नाही आहे. तरी देखील काही प्रमाणामध्ये चांगली सोयाबीन असेल तर तिला मात्र रेट हा चांगला राहील. साधारण 5,000 प्लस रेट हा राहू शकतो. लगेच नाही, परंतु एक साधारणतः एक महिन्यानंतर किंवा दीड महिन्याच्या कालावधीनंतर रेट हे राहतील. जोपर्यंत मॉइश्चर प्रमाणात सोयाबीन बाजारमध्ये येते तोपर्यंत तरी रेट चांगला मिळणं थोडंसं मुश्किल आहे. परंतु एकदा का सोयाबीन चांगली झाली म्हणजे साधारण डिसेंबर महिन्याच्या नंतर आपल्याला दरामध्ये चांगली सुधारणा झालेली पाहायला मिळू शकते आणि रेट जो आहे हा रेट साधारण 5,000च्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. आजचा जो आपल्याला रेट पाहायला मिळाला आहे, काही ठिकाणी 5,400 सुरू झाला आहे, 5,800 झाला आहे, काही ठिकाणी 6,000 झाला आहे, काही ठिकाणी 7,000ही झाला आहे आणि काही ठिकाणी 8,500 देखील झाला आहे. म्हणजे अकोट बाजार समितीच्या आसपास जो आहे तर त्या ठिकाणी तो रेट मात्र 100% मिळाला आहे. आता अकोट बाजार समितीचा आपण जर कापूस बाजार भावाचं जर पाहिलं तर बाजारभावामध्ये कापूसमध्ये सुद्धा त्या शेतकऱ्यांना 9,500पर्यंत दर मिळाला आहे मुहूर्त भाव, आणि तोच सोयाबीनमध्ये सुद्धा झाला आहे मुहूर्त भाव, जो की जवळजवळ 8,500पर्यंत झालेला आहे. आता याच्यामध्ये जे कापूस जास्त दरात घेणारे आहेत तर हे व्यापारी आहेत, त्यामुळे असं समजू नका की हाच रेट आपल्याला परत राहणार आहे किंवा हाच रेट आपल्याला परत मिळेल. परत तर मिळणार नाही, परंतु रेट जे आहेत तर मागच्याच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या जे सोयाबीन बाजारभाव आहेत तर हे काही प्रमाणामध्ये चांगले राहतील. त्यामुळे ज्यांना सोयाबीन ज्यांच्याकडे आहे, जर नड असेल तरच विक्री करा किंवा थांबून घ्या, कारण दर हे 100% वाढतील. वाढण्यासाठी एक साधारणतः एक महिन्याचा कालावधी जाणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि सोयाबीन कमी दरामध्ये नक्कीच विकू नका. खास करून आज ज्यांना सोयाबीन न्यायची आहे तर अशा शेतकऱ्यांनी आज सोयाबीन नेऊ नका, कारण किंवा आज जरी घेतलीच तरी अकोट बाजार समिती व्यतिरिक्त इतर ठिकाणी आपली सोयाबीन विक्री करू नका. याच्यामागे सरळ सरळ कारण असतं, मुहूर्त रेट जो आहे हा फार तर अकोट बाजार समिती देऊ शकते 2 दिवस, इतर बाजार समिती तो रेट देत नाही. त्यामुळे सावधान राहा आणि आपले सोयाबीन कवडीमोल भावाने विकण्यापासून वाचवा. धन्यवाद.